नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. फिर्यादी विकासक विनय म्हात्रे व भूषण कराळे यांच्यात जमिनीच्या विक्रीबाबत नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी एक करार करण्यात आला. त्या करारात भूषण कराळे हे त्यांच्या मालकीची जमीन हे विनय म्हात्रे यांना विकणार होते. त्यासाठी टोकन अमाऊंट म्हणून विनय म्हात्रे यांनी भूषण कराळे यांना वीस लाख रुपये चेक स्वरूपात दिले. भूषण कराळे यांच्या अकाउंटमध्ये ते क्रेडिट सुद्धा झाले, परंतु भूषण कराळे यांनी ती जमीन उमाकांत सिंग नावाच्या तिसऱ्याच व्यक्तीला परस्पर विक्री करून फिर्यादी विनय म्हात्रे यांची आर्थिक फसवणूक केली. विनय म्हात्रे यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार केली असून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणचाळीस दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान चारशे सहा आणि चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास ए पी I Bendkule करतायत. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
विकासक विनय म्हात्रे यांची वीस लाखाची फसवणूक झाली आहे. सर, काय अधिक माहिती द्याल?
अ, विनय म्हात्रेंनी बदलापूर पश्चिमचे श्री भूषण कराळे यांच्याकडून अ, त्यांची स्वतःची कात्रप भागामध्ये असलेली जमीन अ, विकत घ्यायची होती. त्यांनी जागेवर त्यांना जमीन दाखवली साधारण पंधरा सोळा गुंठ्याच्या आसपास आणि ते जमीन व्यवहारापोटी ते अ, विनय म्हात्रेंनी भूषण कराळे यांना वीस लाख रुपये दिले होते. अ, त्यांचं खरेदीचे बोलणं चालू होतं, परंतु ते नावावर करून देत नसल्यामुळे अ, ते त्यांच्या मागे लागले की जमीन लवकर नावावर करून द्या, नसेल द्या तर पैसे परत द्या. परंतु त्याच कालावधीमध्ये त्यांनी पेपर नोटीस दिली. पेपर नोटीसचा कालावधी संपेच्या आतमध्येच अ, भूषण कराळे यांनी त्यांचे पैसे काही परत दिले नाही आणि नंतर विनय म्हात्रेंना समजलं की त्यांनी उमाकांत सिंग नावाच्या व्यक्तीला सदर जमीन विकलेली आहे. मग यांनी त्यांच्या मागे तगादा लावला की ते पैसे परत द्या, वीस लाख रुपये दिलेले. परंतु काही ना काही कारण अ, करून ते टाळतायत भूषण कराळे. म्हणून मग त्यांनी पोलिसांकडे तक्रार अर्ज केला होता. त्यानुसार आपण भूषण कराळे यांच्या विरुद्ध चारशे सहा चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचे अ, तपास ए पी I Bendkule साहेब करतायत. कागदपत्र गोळा करणे, पुरावे गोळा करणे, त्याच्यानंतर जी योग्य ती कारवाई ती केली जाईल.
तर त्यांना अटक वगैरे होणार काही?
अटकेची प्रोसिजर कायदेशीर पद्धतीने राबवली जाईल. सगळे प्रोसिजर राबवून नंतर मग तो निर्णय घेतला जाईल.